पोलादपूर तालुक्यात असणाऱ्या एसटी स्टँडची दुरावस्था ही गेल्या अनेक वर्षांपासून अशीच आहे. एसटी स्टँडमधील सांडपाणी हे वाऱ्यावर सोडल्यामुळे एसटी स्टँड परिसरात दुर्गंधी पसरते. एसटी स्टँडमध्ये असणाऱ्या महिला व पुरुष स्वच्छतागृहांची अवस्था देखील दयनीय झाली आहे. एसटी महामंडळ व नगरपंचायत प्रशासनाला वारंवार सूचना करूनही ही परिस्थिती जैसे थे असे पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेने पोलादपूर एसटी स्टँड परिसरातील व शौचालयाची दुर्गंधी दूर करण्याबाबत वेळोवेळी स्वच्छता करण्याबाबत नगरपंचायत प्रशासन व एसटी महामंडळाला कळविले. मात्र परिस्थिती न बदलल्याने संबंधित कंट्रोलर व एसटी महामंडळातील सफाई कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता फिनेल उपलब्ध नाही अशी उत्तरे मिळाल्याने आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एसटी स्टँड परिसरात भीक मागो आंदोलन केले. महाड आगार व्यवस्थापकांशी फोनद्वारे चर्चा केली असता अपेक्षित उत्तर न मिळाल्याने पदाधिकारी संतप्त झाले आहेत.
दादा, काय सांगाल, आपली माती आपली माणसं सामाजिक संस्थेमार्फत इथे भीक मागो आंदोलन पुकारण्यात आलं आणि एकंदरीतच हे आंदोलन करण्याची गरज का पडली, सांगा.
आम्ही सामाजिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आलो, या शौचालयाची व्यवस्था पाहिली, अधिकाऱ्यांशी संबंधित कर्मचाऱ्यांशी आम्ही बोललो, तर तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांना आम्हाला सांगितलं की आम्हाला फिनेल किंवा लिक्विड हे वेळच्या वेळी मिळत नाही, त्यामुळे आम्ही कशानं साफ करणार. तर मग आम्ही संस्थेच्या वतीनं असा एक निर्णय घेतला की आपण भीक मागून पैसे जमा करू आणि ST महामंडळाला देऊ आणि त्यातून ते फिनेल आणतील. असं करता करता त्यांचे संबंधित अधिकारी इथं कोणतरी आले, त्यांनी त्यांचे महाडचे जे मुख्य अधिकारी आहेत हाटे म्हणून, त्यांना फोनवर कॉन्टॅक्ट केलं. त्या हाटेंनी तिकडून असं सांगितलं की पोलीस बोलवा आणि यांना अरेस्ट करायला लावा. म्हणजे आम्ही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन या तालुक्यातले सामाजिक कार्यकर्ते आमच्या तालुक्याचे प्रश्न मांडतोय. हा जर गुन्हा असेल आणि ST महामंडळाचे सिनियर जर पोलिसांना बोलवून आम्हाला अटक करणार असतील तर आमची त्यांना विनंती आहे की पोलिसांना येऊ द्या आणि आम्हाला अटक करू द्या, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. ST महामंडळाचा
नाक धरून जायचे उलट्या होत आहेत. हे काय सरकारचे हे काय विचार झाले का? हा, किती वर्ष झाले हे पोलादपूर संडाची सुविधा करताय हो तुम्ही? हा, हे काय बोलायचं तुम्हाला? बोलायची लाज आहे काय तुम्हाला जरा? हा? शरम राहिली नाही पुढे ना. पण काय तुम्ही फोटो काढून आमचं करणार आहे नेऊन?